नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रातील काही गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. कोणत्या गोष्टी ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? पितरांना दोष लागतो म्हणून अंगावर कधीही फाटलेला कपडा शिवू नये. उंबरठ्यावर बसून का शिंकू नये? तर उंबरठा हा मुळात बसण्याची जागा नाहीये. तिथे सर्व तीर्थ बसतात. तिथे घराची स्वास्तिक ऊर्जा स्तंभित असते. त्यामुळे अपशकून घडतो. म्हणून उंबरठ्यावर चुकून शिंकले तर पाणी शिंपडावे. आपल्या देवाची जपमाळ आणि आसन कधीही दुसऱ्याला वापरायला का देऊ नये? त्यामध्ये आपल्या सेवेचे स्वास्तिक आणि लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्याला दिल्यास त्यात ते त्यांना मिळते आणि साधनेत आसनावर आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारील बोटाने गंध का लावावा? तर हाताची पाची बोटे त्या त्या तत्वाशी निगडीत असतात. अंगठा म्हणजे आत्मा, तर्जनी पितर, माध्यम स्वस्थ, अनामिका देव, करंगळी. तर देवबोटानेच देवाला गंध लावावा. समईमध्ये एक, तीन, पाच, सात अशा विषम वाती का असाव्यात आणि समवाती का असू नयेत? तर विषम तत्व हे तम आहे. त्यामुळे त्यामुळे आपल्याकडे येणारे तम हे विषम उसळते व स्वास्तिक लहरी प्रस्थापित करते म्हणून. तसेच झोपलेल्या माणसाला का ओलांडू नये? कारण झोपलेला माणूस हा शव असतो. शव म्हणजेच शिव असतो. तसेच मांजरांना प्रेत का ओलांडून देऊ नये? कारण प्रेत हे पिशाच योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. रात्री मीठ किंवा उडीद आणू नयेत किंवा ते दुसऱ्यांना देऊ नयेत, कारण त्याच्यात करणीतत्व आहेत, आकर्षण क्रिया पटकन होते, बळीतत्व आहे. तर सायंकाळी केर का काढू नये? कारण लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू निघून जाते आणि अलक्ष्मीचे आगमन होते. तसेच कोणाच्या घरातून निघताना जातो असं म्हण न म्हणता येतो असं का म्हणावे? कारण येतो म्हटल्यावर येणे घडते आणि जातो म्हटल्यावर कायमचे जाणे असे होते. तसेच एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? कारण दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही, म्हणून एका हाताने नमस्कार करू नये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.